जगदीश गोवर्धन. सध्या चालू असणाऱ्या मराठा आरक्षणाबद्दल ज्या पद्धतीनं वातावरण पेटलेलं आहे आणि जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं हे वातावरण पेटवण्याचं निश्चित केलेलं आहे, सध्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेचा जो विषय चालू आहे की या परीक्षेच्या दरम्यानमध्ये जर महाराष्ट्रामध्ये जर काही अनुचित प्रकार झाला, जर गाड्या बंद झाल्या, जर बंद यशस्वी झाला तर या सगळ्या विद्यार्थ्यांची तारांबळ उडेल आणि जो त्याचा फटका बसेल तो सामान्य घरच्या कुटुंबातील लेकरांना बसेल. यामुळे यापासनं मी असं आवाहन करतो की हे तूर्त आंदोलन थांबवण्यात यावं आणि जो काय तोडगा शांततेच्या मार्गानं आणि न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळं जो काय तोडगा न्यायालयाने देईल तो मान्य करावा. काय होतं आहे की कुठल्याही या राजकारण्यांनी काय केलेलं आहे की सध्या महाराष्ट्र अंगावर घेतलेला आहे, सामान्य माणसाचा विचार इथे केला जात नाही आहे. दोनदा आरक्षणाचा मुद्दा अशोकराव चव्हाणांनी पुन्हा उचलला, त्यानंतर फडणवीस साहेबांनी उचलला, परंतु उच्च न्यायालयामध्ये हे सगळं प्रकरण ज्या पद्धतीनं कालबाह्य ठरलेलं आहे, जर आरक्षण संविधानामध्ये जर बसत नसेल त्यामध्ये पुन्हा राजकारण्यांनी जो तूर्त विचार केलेला आहे की यातून आपण काहीतरी मार्ग काढू, परंतु हे सगळं शांततेच्या आणि न्याय प्रक्रियेने व्हावं एवढीच तूर्त इच्छा आहे. कुठलाही उद्रेक होता कामा नये. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये, शांततेच्या महाराष्ट्रामध्ये कुठलीही अनुचित घटना घडू नये आणि 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची खबरदारी प्रत्येकाने घ्यावी हेच विनंती करतो.
माझं नाव ओमप्रकाश जोड आहे. जरांगे पाटलांनी जे आंदोलनाला हाक दिलेली आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीची आहे असं मला वाटते. त्यामागचं कारण असं की सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत, 12वीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहे आणि त्यानंतर 10वीच्या परीक्षा काही दिवसात सुरू होणार आहेत. पण याचं नुकसान असं आहे की विद्यार्थ्यांना वाहतुकीमध्ये भरपूर अडचणी येऊ शकतात. एखाद्या वेळेस एखादी बस मध्येच काही दगडफेक होऊ शकते आणि त्याचबरोबर अनावधानाने ती परीक्षेची मुलं असू शकतात, ती कुठलीही असू शकतात, कुठल्याही जाती धर्माची असू शकतात. पण त्या आंदोलन सध्या तरी जरांगे पाटलांनी थांबावं असं माझ्याकडनं एक आहे. त्यांना अधिकार आहे भारतीय संविधानाने दिलेलं की त्यांनी जरूर संविधानिक मार्गाने आंदोलन करावं, कारण त्यांना न्याय मिळण्यासाठी ते जे काही करत आहेत त्यांचा तो प्रयत्न आहे तो अत्यंत अत्यंत कडवडीचा आहे हे दिसून येत आहे. पण त्यासोबतच ज्या काही गोष्टी आता परीक्षेच्या संदर्भाने आहे, शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचा होऊ शकतो हे त्यांनीसुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जसं एक दिवसाचं अधिवेशन बोलवून त्यांना आश्वस्त केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळेल आणि त्याच्यासाठी जे काही प्रक्रिया सुरू आहे तर त्याचा वेट अँड वॉचची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.